तर कसे आहात मित्रांनो आणि मैत्रिणींनो, बहिणींनो आणि भावांनो आणि सर्व वडीलधाऱ्यांना माझा नमस्कार. तर स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे Pharma Boy आणि मी एक फार्मासिस्ट आहे. मी जवळपासच्या एका हॉस्पिटलमध्ये फार्मासिस्ट म्हणून काम करतो. रोजची जी काही माझी लर्निंग आहे ते इंटरनेट सोबत शेअर करण्याचा ट्राय करतो. तर आज बोलणार आहे आपण मेडिकल हिस्ट्रीबद्दल. आता बघा, गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही कधी गेले तर तुम्हाला एक गोष्ट जाणवेल, तिथे प्रॉपर कन्सल्टेशन होत नाही. ह्या बरोबर गोष्ट आहे. गर्दी भरपूर असते, डॉक्टरांना देखील ओपीडी दीडशे, दोनशे, चारशे, पाचशे ओपीडी काढावी लागते, भरपूर वेळ लागतो. प्रत्येक पेशंटला पर्टिक्युलरली घेऊन बसून त्यांची मेडिकल हिस्ट्री चेक करून गोळ्या लिहून देणं खूप अवघड आहे. पण तरी सुद्धा या गोष्टी इम्प्लिमेंट करणं खूप गरजेचं आहे. याचा महत्वाची गोष्ट अशी की प्रत्येक पेशंटची मेडिकल हिस्ट्री आपल्याला माहीत नसते आणि without knowing the medical history जर आपण पेशंटला कोणत्याही गोळ्या प्रिस्क्राईब केल्या तर त्याचा त्याच्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो. त्यामुळे आपण एक चांगले किंवा एक सुज्ञ नागरिक म्हणून कोणत्या तरी गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रत्येक वेळेस जे कोणत्या गोळ्या आपण घेत आहे, काय आपला आजार या अगोदर झाला होता, अजून काय आपण कोणते सप्लिमेंट वगैरे घेत आहे, त्या गोष्टी तुम्ही डॉक्टरांसोबत शेअर केल्या पाहिजेत. फक्त गव्हर्नमेंटमध्ये नाही, प्रायव्हेटमध्ये जर तुम्ही गेले तर या अगोदर तुम्ही कोणत्या गोळ्या घेताय, बीपीच्या घेताय, शुगरच्या घेताय, झोपेच्या घेताय, कोणत्याही प्रकारच्या जर तुम्ही गोळ्या घेत असाल डॉक्टरांना सांगा की ऑलरेडी माझ्या या गोळ्या चालू आहेत. कारण कधी कधी काय होतं <clears throat> की सपोज पेशंटनी ऑलरेडी पेन किलर घेतलंय बाहेरून, पे जे आहे ते पेन किलर घेतलंय किंवा सर्दीची गोळी, तापाची गोळी या नॉर्मल गोळ्या घेतल्या किंवा अँटीबायोटिक घेतलंय, त्यानंतर त्या गोळ्यांचा फरक नाही पडला म्हणून पेशंट गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये येतो आणि त्या पण गोळ्या घेतो. आता होतं काय कधी कधी की ऑलरेडी सिट्रझिन किंवा पॅरासिटामॉल या या तापाच्या गोळ्या, ताप सर्दीच्या गोळ्या जर पेशंट घेत असेल आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलमधून त्याला सेम गोळ्या लिहून दिल्या तर कधी कधी पेशंट जे आहे ते दोन्ही गोळ्या सोबत घेतो विदाऊट कोणाला पण विचारता. अशी जर गोष्ट केली तर त्याचं ऍडिशन होऊ शकतं. म्हणजे आता ही बाहेरची तापाची गोळी, सर्दीची गोळी वरून गव्हर्नमेंटमधून पण सेम गोळ्या दिल्या, दोन्ही गोळ्या घेतल्या तर ओव्हरडोस होऊ शकतो. ओव्हरडोस जर घेतला तर त्याचा आपल्या हेल्थवर, आपल्या शरीरावर वाईट परिणाम होऊ शकतो आणि त्याचं जे आहे ते पुढे अजून जे आहे ते प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे ही गोष्ट खूप महत्वाची आहे की तुम्ही ऑलरेडी कोणत्या गोळ्या घेताय ते डॉक्टरला प्रॉपरली सांगा, म्हणजे ते तुम्हाला अजून कोणत्यातरी एकतर गोळ्या कमी जास्त काहीतरी करून देतील किंवा वेगळ्या काहीतरी अल्टरनेटिव्ह सजेस्ट करतील. किंवा फार्मासिस्टशीही बोला, जेव्हाही तुम्ही गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलमध्ये जाल, गोळ्या घेताय तर तुम्हाला कोणत्या गो-, गोळ्यांची अलर्जी. आता मी एक तुमचा रिसेंट रिसेंट इन्सिडेंट सांगतो माझ्यासोबत झालेला, की एक आजीबाई आल्या होत्या, त्या म्हणले त्यांना जे आहे ते सर्दीसाठी आणि आपली तापासाठी पॅरासिटामॉल आणि सिट्रिझिन गोळी जी आहे ती लिहून दिली होती. तर त्या म्हणल्या की सी यामध्ये काही सिफिक्झिम कंटेंट आहे का, कारण त्याची मला ॲलर्जी आहे. पण त्या ही गोष्ट त्यांनी डॉक्टरांना सांगितली का नाही ते नाही माहीत, पण त्यांनी बाहेर येऊन सांगितलं की त्यांना जे ते सिफिक्झिमची ॲलर्जी आहे. तर सिफिक्झिम हे अँटीबायोटिक आहे, त्यांना ऑलरेडी कोणतं अँटीबायोटिक लिहून दिलेलं नव्हतं. सिम्पल त्यांना जे आहे ते सिट्रिझिनची गोळी दिलेली होती. त्यामुळे जस्ट त्यांनी आपल्या माहितीसाठी विचारलं की यामध्ये काही सिफिक्झिम कंटेंट आहे का, कारण मला त्याची ॲलर्जी आहे, रॅश वगैरे येते अंगावर, अशा गोष्टी त्यांनी सांगितल्या. याच्यावरून मला कळालं की किती गरज आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये मेडिकल हिस्ट्री चेकअप करण्याची. खूप गर्दी असते, तरी I hope so की काहीतरी गोष्टी बाहेर येतील, इम्प्लिमेंट आपण करू शकू अशीच गव्हर्नमेंटकडून अपेक्षा करतो, कारण गव्हर्नमेंटकडून आपण फक्त अपेक्षाच करू शकतो. तर ठीक आहे, <clears throat> जे काही आपल्याकडून होईल ते आपण करतोच. ही गोष्ट ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये बोललेलो आहे, ही गोष्ट मी बोलत राहणार जोपर्यंत इम्प्लिमेंट होत नाही शक्यतो तोपर्यंत. तर तर बोलूया पुढे की अशीच मेडिकल हिस्ट्री जी आहे ती भरपूर लोकांनी डॉक्टरांना सांगितली पाहिजे, ताकी की डॉक्टर चांगलं मेडिसिन तुम्हाला रिकमेंड करू शकतील. मग आजींनी सांगितलं सिफिक्झिमची ॲलर्जी आहे, कोणतं सिफिक्झिम लिहिलेलं नव्हतं, म्हणलं तुम्ही घेऊ शकता. अशी खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत, खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्या शेअर करणं गरजेचं आहे. I hope video कळाला असेल की तुमची मेडिकल हिस्ट्री आप तुमच्या हेल्थकेअर प्रोव्हायडरसोबत, डॉक्टरसोबत शेअर करत चला, ताकी तुमची जी औषधं आहेत ते डॉक्टर प्रॉपरली तुम्हाला लिहून देतील. ठीक आहे, आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.